हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे ना ब्रायडल मेकअपची ऑर्डर आहे, तर मामाच्या गावाला आहे आमच्या इथं, म्हणजे जवळच आहे. तर आता आहे ना मला मेकअपची बॅग आहे ना व्यवस्थित भरायची, कारण काल आहे ना वेळच नाही भेटलेला. तर आज आहे ना मी सगळी बॅग आहे ना व्यवस्थित भरते, जे पाहिजे ते घेते. जी ज्वेलरी घ्यायची सोबत ती पण घेते मी आता. तर चला, एकत्र नाही ना झालेलं सामान.
नसल पाहून घे.
ब्लेंडर इथूनच दोन.
हम्म.
माझं आहे ना आता आवरलंय आणि मी ना दादूनी मी ना वडे आणले आम्हाला नाश्त्यासाठी, तर काही वडे मंजूरला पण घेऊन जायचे आहे. आणि आता मी इथे खाऊन घेते, मला भूक लागली आहे आता. तर स्वयंपाक नाही बनवला आम्ही, कारण दुपारी मग आम्ही ना आता मंजूरला जेवण करू मामाच्या इथं. तर मी ना आता एकदा नाश्ता करून घेते. मस्त वडे, बटाटा वडे आणले. ना तुला खायचं आहे का लगेच? प्लेटमध्ये काढ, दोघांचे दोन. फोन आला, त्याला पाव दिला.
आणायला पाहिजे ना त्याला.
जाऊ दे याच्यातूनच. हे बाबाला घ्यायचं बरं का.
काय सुन बाबा.
हम्म.
चल.
आम्हाला ना ऑर्डरला जायचं होतं, पण आधी हेअरस्टाईलसाठी कस्टमर आली होती. ही पूनम आहे माझी फ्रेंड, तुम्ही बघितलं असेल तिला आधी व्हिडिओमध्ये ड्रॅगन फ्रूटचं फेशियल केलं होतं तिचं. ही पोरगी आज परत आली स्ट्रेटनिंग करायला.
मेकअपला
रोज पार्लरमध्ये ही पोरगी घाईमध्ये घाईमध्ये.
कामच नाही आम्हाला. लय पैसे तिच्या का बाई.
हम्म.
मला काम सांगू राहिली का तू? कांबळे बाई गेला असेल ना?
आम्हाला मेकअपची ऑर्डर आली अर्जंटमध्ये, आता परत आम्ही बॅग काढून आणल्या गाडीमधून.
काय करता मग आता?
आम्ही ऑर्डरला जाण्यासाठी बॅग आणि ती गाडीमध्ये ठेवले आणि अचानक मेकअपचे पण कस्टमर आले, तर आम्ही मग परत बॅग आणल्या, तेवढं मी मेकअप करून दिला आणि मग गेलो होतो आम्ही ब्रायडलच्या मेकअपसाठी. तर सगळ्यात आधी ना मी तिचे हे हेअर आहे ना कर्ल करून घेतले. समोरून आहे ना केस ना एवढे तिचे ना पातळ होते, खूप पातळ होते, तर त्याच्यामुळे ना थोडेसे मी कर्ल केले समोरून आणि नंतर मेकअप केला मी. आणि तिची नऊवारी होती, तर तिला आहे ना असा महाराष्ट्रीयनच लुक पाहिजे होता पहिले, तर मी तिचा मस्त मेकअप केला. आणि तिच्या चेहऱ्यावर थोडेसे पिंपल्स वगैरे होते, तर मग मी तिचा मेकअप आहे तरी एकदम व्यवस्थित केला. तिने फेशियल वगैरे काहीच केलेलं नव्हतं, तिला फक्त मेकअप पाहिजे होता, तरी मी तिचा मेकअप आहे ना एकदम नॅचरल केला. तिला मेकअप आहे ना खूप जास्त आवडला. आणि मला आहे ना खूप साऱ्या कमेंट आहे की मेकअप प्रॉडक्ट कोणते यूज करते काही, तर तुम्हाला पण क्लास करायचा असेल तरी ना Apeksha Game makeup artist I D त्याच्यावरती नक्की मॅसेज करा आणि तुम्ही क्लास पण जॉईन करू शकता. तर तेव्हा मी तुम्हाला सर्व सांगेल कोणतं प्रॉडक्ट यूज करायचं, कोणत्या स्किनसाठी कोणतं फाउंडेशन, तर आपले क्लास चालू होते, तर तुम्हाला कोणाला नक्की क्लास करायचा असेल तर मेसेज करा. तर क्लासमध्ये आपण पार्लरचं पण सर्व शिकवतो आणि मे त्याच्यामध्ये मेकअप पण प्रोफेशनल. तर तुम्हाला ते कमी पैशामध्ये आपल्या इथं शिकायला भेटतं सगळं. तर मेकअप झाल्यानंतर आहे ना हेअरस्टाईल पण केली होती आणि तिला गजरे पण नव्हते भेटले. मग तिथे खाली एक झाड होतं गुलाबाचं, तर आहे ना तिथून फुलं तोडून आणले होते आणि ते फुलं ना लावले होते साईडनी.
ते इकडं पण ती बांधायची का? तीच बांध ना.
हम्म.
ते पण दोन बांधायचे. दोन बांधायचे. नाही.
ते नाही कोणी लावत आता का ग?
इकडे ना आता मेकअप झाला आहे पूर्ण, सगळ्यात शेवट मंडोळी बांधली. आणि मला खूप सारे कमेंट की मेकअप लुक दाखवायचा पूर्ण, तर दाखवायला काही नाही, पण नाही ना काही कस्टमरला आवडत नाही कॅमेऱ्यासमोर यायला, तर त्याच्यामुळे नाही दाखवत. आम्ही ना आता मेकअप करून आहे ना आलोय मामाच्या घरी. तर आता आम्हाला जेवण करायचं आहे. अक्काने काय काय बनवलं जेवायला, मसाले भात, डांगराची भाजी. एक वाजलाय आता, लय भूक लागली. सकाळी फक्त एक वडापाव खाल्लेला आहे, त्याच्यावरतीच आहे मग त्याच्यावरती आता एक वाजला.
फक्त एक वडापाव खायले.
आता मस्त आम्ही जेवण करतो. चला बाबा, तुम्ही जेवले का नाही ना? सोनी काबर गागू राहिली?
ते ना आत्ताच खाल्लं तिनं वडा खाला, पाव खाला.
म्हणजे तिला दिलं का तुम्ही?
थोडा काय जागा जागून.
चालेल अक्का. दादीन सोनपापडी पेढे पाहिले का यांनी? पेढे काढून ठेव.
हा खाला. खाल्ले का बाई? गोड नाही चालत, मी अर्धाच खाला.
ऐक मग मी इकडून बसते.
हा इकडे भांडू नको बाई, पण इकडून बस. हा मग काय आता
तांब्या नाही आणत भावाला.
ते काही एक तांब
हे काय अजून आणू काय?
आणते.
तर तिथंच आहे मग किचन.
तर तिकडं कर ना.
हम्म.
पण हे तोंड गरम आहे ते.
आता कर एक वकर, वन वकर आता. दाब नाही एक.
थोडं गार होऊन द्यायला पाहिजे तर मग वाचायला पाहिजे होतं.
हांडे
ती आयरन मॅन आहे, ती चटका नाही बसत.
त्याच्या ना काठ्यात गुंतत, दुसरं नाही कुठे बाई, काठीने गुंतत.
थोडं गार होऊन द्यायला लागत होतं.
काय नाही होत
बस.
काठी
आता आहे ना साडेतीन वाजले आणि आम्ही चाललोय ब्रायडलच्या दुसऱ्या लुकसाठी. आवरून सावरून लय आळस आला दिवसभर.
आवरून शोरून असे का लय आळस आला.
हा लय आळस आला दिवसभर आम्हाला बसून बसून. आता तिचा दुसरा लुक करतो आम्ही आणि मग डायरेक्ट घरी जातो. हा हा किती भारी
बापरे.
सहज पुसून ते बरं त्या.
ए अक्का, ही जास्वंदी न्यायची बरं का मला, ती बत्तीस पाकळ्यांची ना, ती
हा,
ते गुलाब किती भारी.
नेऊ बरं का दिदी आपण.
त्या दिवशी
गुलाब पाय ना,
आपल्या इथं येईल,
माधुरीने नेले दोन चार काड्या आपल्या.
गुलाब लावू आपण.
आपल्या इथं येतं का?
माधुरीने त्या नेल्या आणि त्या नेल्या.
आपल्या इथं येईल का?
हा ना येईल येईल. मग पहिले नव्हते का बाई आपली झाड?
तिला म्हणलं डबडे डुबड्यात लाव, तुमची इकडे जागा नाही म्हणे.
ए सीताफळ बाई केवढे झाले एवढे
कुंडीत लावायचे मस्त.
हे पाणी याला इकडं आले, पण ते नसते म्हणजे बाई.
आले ना त्याला. हे बघ केवढे बाई,
ते गुलाब भारी.
हे बघ
हा ना, कोणी तोडून नेन.
कोण लक्ष ठेवा त्याची ती उतरेल ते लागेल नाही.
हा ना ग. हा ना.
आम्ही ना मेकअप ऑर्डरला गेलो आणि इतका उशीर झाला आणि ती ब्राईड बोलली की आता मेकअपच नाही करायचा. तर आम्ही परत आहे ना आता तिथून आलो आता घरी. तर आता आहे ना इथून दळण घेतो आणि डायरेक्ट चासला जातो.
किती वाजले?
आजचा दिवस चार वाजले आता आणि आजचा दिवस आहे ना असा बोर गेलाय ना, बापरे.
पाय ना, चार वाजेपर्यंत थांबलो ना, आता म्हणते का?
इतक्या वेळात घरी एवढे कामं झाले असते ना आमचे, ब्लाऊज आणि ते परत कस्टमर पण एवढे रिटर्न गेले ना आज. आले बोर झाला दिवसभर. इथं आम्ही एक वाजता चालू होतो मेकअप करून, परत गेलो होतो आता, म्हणजे इथं जवळच होतं. तर उशीर झाला म्हणे दुसरं लुक नाही करायचा. तर आता परत आम्ही चाललो घरी.
उघड काय.
घरी आले आले आमचं काम चालू झालं. दिवसभरात किती काम झालं असतं.
हा ना, अशी कशी नवरी पण एवढा वेळ थांबवलं चार वाजेपर्यंत, मग म्हणे मला नाही मेकअप करायचा. हं? पैसे देईन का ती आता आपल्याला? एवढा वेळ थांबलो. इथं काळू पाहिलं का? काळू अंग. हे दादूच्या पायाला खेळत आहे.
ते दादे कसं खेळत आहे.
दाद्या कसं खेळत होते का मग काय माहिती. जा त्याला तिकडून घे ना, त्याला दोरी वळवळ कर ना दादा. दादू सोबतच भारी खेळत ते.
मम्मी चहा ठेवणार
हा, चहा ठेवते ना. दादूला थकला आता. दादूला म्हणलं झोप घे एक मस्त.
झोपा ना.
दीदी चालू आहे हात शिलाई करायचं काम, होका लावायचं काम.
आता लय आळस येईल, चहा ठेवतो पहिले.
ते बघ कसं झोपलं दीदी. अय्यो.
काय खेळायला पाच.
काय नाही पुढे
डेंजर.
काळू नाही, काळू बाळू.
ते बघ कसं लपत दादू जवळ ग.
त्याला उताडे येईल आणि त्याला उताडे.
हा, ते तुझ्या जवळ लपत बरं का दादू, पण ते तुझ्या आड लपत ते. ते त्या बाय.
बाय बाय कशी एवढं लागलं होते कसं.
पहिलं कसं त्याच्या वाटी जाऊन आलं, त्याला पंजा लावून आलं.
ऐ, त्याला मारून जातो.
आणि घरी आल्यावरती लगेच कस्टमर चालू झाले होते. मम्मी ना आता कस्टमर करतीये. कसं नाटकं करीत याच्यासाठी बसवलं तुला इथं, याच्यासाठी बसवलं का? पाहिलं का मम्मी फटके दे.
आज बिर्याणी आता आहे ना साडेसात वाजले. आता मस्त बिर्याणी बनवायची आम्हाला. मम्मीने ना चिकन शिजून ठेवलंय आणि भात पण करून ठेवलाय, उपसा भात. तर आता आहे ना मी मस्त आहे ना बिर्याणीची तयारी करते. टमाटर कांदा आहे ना कापून घेते, त्याची पेस्ट करते आणि बिर्याणी बनवते. मम्मी आंबा कापू राहिली तो. मम्मी तो आंबा खराब आहे, खराब आहे. पाय नाही तर लगेच दिसतो तो वरून. कापतोय का?
नाही, दगडावर नाही.
मग खराब आहे.
ठेव तिकडं, मी पाहतो तिकडं.
इकडून पण खराब झालाय.
दीदी मला कोथिंबीर निसून ठेवायची बरं का, ध्यान दे मला थोड्या वेळाने मग.
हा, त्याच्या उद्या आपण हे करून वड्या वड्या कोथिंबीरच्या वड्या रेसिपी वाटले.
हा ना, किती छान कोथिंबीर, किती मस्त कोथिंबीर पाहिजे, किती वानोळा आला पाहिजे.
हम्म, लय वास आहे तिला.
पाहिजे किती आपले कस्टमर भारी.
हम्म.
<laughs> काही ना काही घेऊनच येते, यायचं असलं का आपल्याकडं रिकामे येतेच नाही. त्यांच्याकडं जे असेल थोडंफार काही काही घेऊन येते.
हम्म.
कढीपत्त्याचे चांगले चांगले पानं काढून घे बरं का, सगळे चांगलेच आहे पण मग
उचल तो जा रे दे.
मस्त. चिकन चिकन आणलं एवढं,
औषध
तेच भरपूर होईल आता.
उरण
हम्म. पातील तापत ठेवायला पाहिजे होतं ना आधी,
टाकलं काय टाकलंय.
ठेवेल होतं का? लय जाड पातील आहे, जाड तवे अजिबात तापते नाही आपले भांडे, इतके जाड आहेत. घाईच्या कामाचे तर बिलकुल नाही ते. ती एकच कढई पातळ आहे ना दीदी आपली, फक्त मोठी, तिच्यातले फास्ट होतं काही पण काम पटकन.
हा
बरणीच केली ना मोठी, बरं झालं.
ऐक ना, ती एक भरणी ना तिच्यामध्ये ना मिरच्या काढून ठेव.
हा तिच्यात कोणत्या मिरच्या ग?
हॅलो, आले ना काय ग? कोणाच्या? बर बर करून घेऊ आपण, काय नाही. हा ये तू निवांत, तू पार्लरमध्ये ये निवांत, करून घेऊ आपण. सतरा तारीख ना? सोळा सतरा. हा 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 चालेल चालेल. बर बर ठीक आहे, चालेल चालेल. तू येऊन जाय पार्लरमध्ये, मग बोलू आपण. हा हा. आज तारीख धरली तिच्या भावाची, लगेच फोन केला.
मेकअपची ऑर्डर का?
नवरीची आहे, तिच्या भावाचं लग्न आहे, पण नवरीची तारीख आहे आपल्याला.
हा, ननंदबाईने ऑर्डर दिली का?
हम्म. मोना आहे बाई ती, मोना.
हो ना, डार्लिंग आहे ती.
आपण नाही मग पण लय लग्न आहे.
अगं या महिन्यात लय लग्न आहे दीदी.
मग
आपल्यालाच फक्त तारखा कमीच भेटल्या पण ह्या महिन्यात माहिती आहे का?
पण मग बाकीचे कस्टमर किती आहे?
बाकीचे आहे पण ऑर्डर कमीच आहे तरी आपल्या, नाही तर किती ऑर्डर राहते आपल्याला मेकअपच्या.
लोक पैसे आहे लई हे कर मागचे पान वीस पुढचे.
हम्म. बाहेर देतेच तेवढे. पाऊस येतोय ना मस्त, ते म, पानं सगळे धुवून जाते कडीपत्त्याचे, मस्त स्वच्छ, धूळ नाही काही नाही, एकदम मस्त.
हां,
आत्ता येऊन गेला थोडासा पाऊस बरोबर.
हे कांदा द्यायचं भारी लागत.
हम्म.
आलं द्यायला नाही गेलं बरं का एवढं
नाही, ते जर आता दाताखाली जर आलं ना अवघड.
पडलं तसे. ते चिकनचे पीस काढायला गोल चमचा घ्यावा लागेल.
त्याच्यात आहे बाई, पाय ना तू.
त्या बिर्याणीमध्ये लई ग्रेव्ही होती ना, आपण घेतली होती.
हम्म, लईच होती पण भारी होती, पण ते ग्रेव्हीमुळेच खाऊशी नाही वाटलं लई.
हम्म. लय कडू येते पण ह्या ग्रेव्हीने डोळ्यात बाहेरच करीत जावं काय चुलीवर, पण मग चांगली जागा आणि
मग चुली हो आता वल्ले सरपण नाही, सरपण पण आहे बरं का दीदी, वरच्या रूम मध्ये गोणीमध्ये सरपण आहे बरंच आहे.
हम्म. पण पाऊस कधी येतो मग?
हम्म, चालू आहे बाहेर आता नाही का, थोडीशी बरोबर होऊन गेली. त्याला शेड पाहिजे मस्त.
थोडे ठेवू का असं?
हम्म.
आमचं ना आत्ताच जेवण झालंय आणि मम्मी बसली आहे कोथिंबीर निसायला. उद्या सकाळचं ताण वाचवलं मम्मीने.
सकाळी मग सकाळी गिऱ्हाईक चालू.
किती दिली बाई ती कोथिंबीर.
हा ना, मला कटाळा आला निसायचा आता.
जाऊ दे ती काही फ्रीजमध्ये ते ठेवून वाटलंच तर.
नको, घेते निसून उद्या कस्टमर सकाळी सकाळी चालू होऊन जाते पार सात आणि आठ वाजेपासून काहीच करायला भेटत नाही.
हा बाई, स्वयंपाक राहून जातो.
स्वयंपाक राहून जातो. मग आहे ना सकाळी मस्त आपण हे करू कोथिंबीरच्या वड्या.
आम्ही तर गाद्या टाकून झोपलो, पण आज साडेआठलाच आमचं सगळं काम आवरलं. नाही तेव्हा दहा ना अकरा वाजते रोज आम्हाला. आज लवकर आवरलं काम.